नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण फुलकिडे, खोड पोखरणारी आळी आणि फळ पोखरणारी आळी यांच्या नियंत्रणासाठी वापरण्यात येणाऱ्या डेलीगेट या कीटकनाशकाबद्दल माहिती पाहणार आहे. तर डेलीगेट कीटकनाशकामध्ये स्पिनोटेरम अकरा पॉईंट सात एस सी हे टेक्निकल आहे. डेलीगेट हे स्पिनोसिन वर्गाचे कीटकनाशक आहे. डेलीगेट हे कीटकनाशक आंतरप्रवाही, स्पर्शजन्य आणि ट्रान्सलेमिनार क्रिया करते. ट्रान्सलेमिनार म्हणजे पानांच्या वरच्या भागाला जर आपण औषध फवारलं तर ते पानांच्या मागच्या बाजूला येतं आणि त्या लपलेल्या कीटकांवर चांगला प्रभावी परिणाम दाखवतं. आणि या कीटकनाशकाची खास गोष्ट म्हणजे मित्र किड्यांना इजा करत नाही. या कीटकनाशकाचा वापर फुले येण्यापूर्वी आणि फळधारणेच्या वेळी करावा, कारण तेव्हा फळ पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होत असतो, त्यामुळे आपल्या उत्पन्नाचे नुकसान होत नाही. फवारणी केल्यानंतर हे कीटकनाशक किडांच्या मज्जासंस्थेला ब्लॉक करते, त्यामुळे किडांचा मृत्यू होतो. डेलीगेट कीटकनाशकामध्ये प्रभावी अंतर्ग्रहण आणि संपर्क क्रिया आहे, त्यामुळे ते रसशोषक कीड आणि लीफ मायनरसारख्या किडींचे उत्कृष्ट नियंत्रण होते, कारण रसायन पानामध्ये प्रवेश करते, त्यामुळे पानांवर हल्ला करणाऱ्या किडीचा लगेच नायनाट होतो. तर डेलीगेट कीटकनाशकाचा वापर आपल्याला कोणत्या पिकांवरती करायचा आहे? कापूस, मिरची, सोयाबीन, फळपिके, कांदावर्गीय पिके, पालेभाज्या पिके या स सर्व प्रकारच्या पिकांमध्ये आपण डेलिकेटचा वापर करू शकतो. तर डेलिकेटचा या कीटकनाशकाचा वापर केल्यानंतर लष्करी आळी, थ्रिप्स, घाटे आळी, बोंड आळी, शेंगा पोखरणारी आळी, फळ पोखरणारी आळी, खोड पोखरणारी आळी यासारख्या आळ्यांवर आणि किड्यांवर आपल्याला नियंत्रण मिळणार आहे. तर डेलीगेट कीटकनाशकाची फवारण्यासाठी काय मात्रा घ्यायची आहे? तर दोनशे लिटर पाण्यासाठी एकशे ऐंशी एम एल एवढं प्रमाण घ्यायचं आहे एका एकरासाठी. शेतकरी बांधवांनो, जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, आणि व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.